सध्या निवडणुकींचा प्रचार प्रसार अगदी जोरदार पद्धतीनं धूमधडाक्यात आपल्याला पाहायला मिळतो. गल्लोगल्ली आपल्याला ही चर्चा ऐकायला आणि बघायला मिळते. सोशल मीडियावर सुद्धा मोठमोठी आश्वासनं आणि अशा जाहिरातींचे व्हिडिओ आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. काही जण फक्त आश्वासन देतात, वचननामा देतात, पण मात्र पाच वर्षानंतर ते काहीही करत नाहीत किंवा गावामध्ये सुद्धा फिरकत नाहीत. असं चित्र आपल्याला राज्यामध्ये मागच्या काही काळामध्ये पाहायला मिळालेलं होतं. पण मात्र आता महायुती सरकारनं ही सगळी कामं कशा पद्धतीनं करून दाखवलेली आहेत, अगदी तळागाळामध्ये जाऊन स्थानिक मुद्द्यांवर हात महायुती सरकारनं घातलेला आहे आणि ते सुद्धा त्यांनी अगदी स्पष्टपणे बोलून दाखवलंय आणि करून सुद्धा दाखवलंय. ते नेमकं कशा पद्धतीनं दाखवलंय हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. भाजपने विधानसभा निवडणुकांचा प्रचार एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलेला आहे. आपल्या जाहिरातींच्या व्हिडिओमध्ये भाजपनं तळागाळातल्या आणि जमिनीवरच्या मुद्द्यांना हात घातलेला आपल्याला भाजपनं आणि महायुतीनं केलेल्या जाहिरातीमधून दिसतो. ठराविक विधानसभा मतदारसंघ आणि त्याच्या आसपासच्या भागातील मुद्दे यावर हे व्हिडिओ बनवलेले आहेत. यामुळं मतदारसंघातले रस्ते, पाणी पुरवठ्यांचा प्रश्न, वैद्यकीय सेवा अशा स्थानिक मुद्द्यांना निवडणुकीत स्थान मिळालंय आणि हे महायुतीनं भाजपनं करून दाखवलंय. भाजपच्या आमदारांनी विकास कामे करत हे प्रश्न सोडवले तर विरोधी पक्षाच्या आमदाराचा भ्रष्ट कारभार यांच्यामुळे आता मतदारसंघाचा विकास देखील रखडलेला आहे. विकास अशा अनेक मुद्द्यावर जाहिराती मार्मिक भाष्य करताना आपल्याला दिसतात आणि राज्य पातळीवर आपण जर या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर या मुद्द्यांबरोबरच तळोगळातले मुद्दे उचलल्याने स्थानिक पातळीवर लोक आता भाजपच्या विचारांशी अधिकाधिक जोडले गेलेले आहेत आणि ते भाजपच्या पाठीमागं ठामपणानं खंबीरपणानं उभे असल्याचं चित्रसुद्धा आपल्याला दिसतंय. आता भाजपनं नेमक्या कुठल्या प्रकारच्या जाहिराती केल्यात हे सुद्धा आपण पाहणार आहोत आणि स्थानिक मुद्द्याला कशा पद्धतीनं हात घातला हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. जर आपण पाहिलं तर राळेगावमध्ये
ए भाऊ, समजतच नाही रे कुणाला मतदान करावं.
हाव ना लेका, समजतच नाही. म्हणजे पाय ना, भाजपनं कळंब रेल्वे स्टेशन बनवलं, वर्धा नांदेड रेल्वे लाईन टाकली, कळंबपासून वडकीपर्यंत रस्ता बनवला, पण तरी बी समजूनच नाही राहिलं का कोणाला मतदान करा.
हम्म.
नाही काय?
नाही नाही, समजलं समजलं.
ज्यांनी केला राळेगावचा विकास त्या भाजपाला निवडून देऊ हमखास.
ज्या पद्धतीनं स्थानिक मुद्दा होता, रेल्वे लाईनचा प्रश्न होता, कळंब इथं रेल्वे लाईन झाली, या स्थानिक मुद्द्याला हात घातला, वर्धा रेल्वे लाईन या ठिकाणी जोडली, हे सुद्धा आपण जाहिरातीच्या माध्यमातून बघितलेलं आहे. आणि त्यानंतर नाशिकच्या बसस्टँडचा मुद्दा असेल,
हो ये
आपला हा नाशिकचा बसस्टँड एकदम बदलूनच टाकला, काय खतरनाक चमकू राहिला.
विकासाची चमक आहे भावा, आणि ही तेव्हाच येते जेव्हा महायुती सरकार चालवते.
मग ह्यावेळेस परत जिंकवू, नाशिकला आणखी चमकवून टाकू.
गरजू द्या महायुतीचा आवाज, करूया महाराष्ट्राचा विकास.
हा प्रश्न सुद्धा स्थानिक पातळीवरचा अगदी राज्य लेवलला आलेला आहे. आणि छोट्यातला छोट्या गावचा विकास भाजपनं करून दाखवलेला आहे हे त्यांच्या जाहिरातीच्या माध्यमातून समोर येतं. चंद्रपूरमध्ये अशाच पद्धतीनं सगळं काही विकास झालेला आहे.
हे काय पाहून राहिला बे?
काय ना रे, तू सांग.
मग काय विचार केला, कुणाला मत देणार?
आपल्या माणसाले.
म्हणजे कोण हो?
अरे आपले किशोर भाऊ, चंद्रपूरचा विकास करणारे, आपला हक्काचा माणूस, जो सर्वांच्या मदतीसाठी उभा राहतो आणि भाजपाच्या विकासाची परंपरा पुढे नेतो.
अरे रवी भाऊ, माझ्या मनासारखं बोललास का?
चंद्रपूरच्या प्रगतीला आम्ही सर्व भाजपाच्या साथीला.
आणि त्या जाहिरातींच्या माध्यमातून आपल्याला ही संपूर्ण गोष्ट समजत आहे. कारण की तरुणांना, मतदारांना अनेक प्रश्न पडलेले असतात की या निवडणुकीमध्ये नेमकं मतदान कोणाला करायचं, कोणाला निवडून आणायचं. मग काही लोक त्यांना फूस लावतात, खोटी खोटी आश्वासनं देतात, मतदान याला कर त्याला कर अशा पद्धतीनं सांगतात. पण मात्र खरी वस्तुस्थिती काय आहे, गाव पातळीवर गा ग्राउंड लेवलला काम कोणी केलेलं आहे, ज्या व्यक्तीनं ज्या उमेदवारांनी काम केलं आहे त्यालाच मतदान केलं पाहिजे असं सुद्धा आपण ठमकावून सांगितलं पाहिजे. त्यामुळं ज्या पद्धतीनं गावागावामधल्या स्थानिक मुद्द्यावर भाजपनं हात घातला आणि ते विषय सोडवण्याचं काम केलं आहे, याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.